दिनांक 26/7/2025 रोजी रात्री 2:30 वाजता सुमारास फिर्यादी मनेश देवराव पवार व त्यांची पत्नी सौ सविता मनेश पवार ह्या बाथरूम घराच्या बाहेर असल्याने बाथरूमकरिता उठले असता त्यांची पत्नी आणि त्यांना करंट लागला आणि त्या करंटमध्ये ते त्यांची पत्नी दगावली आणि त्यांना ते जखमी झाले. त्यानंतर त्या पत्नीला तात्काळ उपचाराकरिता करंट लागल्यानंतर त्यांनी आर्णी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले आणि त्यांचे पोस्टमॉर्टम कामी प्रेत जे आहे ते यवतमाळला नेण्यात आले आणि त्या ठिकाणी त्यांच्या प्रेतावर पोस्टमॉर्टम करण्यात आले. काल त्यांच्या प्रेतावर अंतिम संस्कार झालेले आहेत. या प्रकरणात त्यांनी जी पोलीस स्टेशनला तक्रार दिली त्या तक्रारीत त्यांनी इंदल राठोड, सुदाम चव्हाण, गणेश राठोड, विनोद चव्हाण आणि राजू जाधव या गावातील 6 लोकांनी राजकीय आकसापोटी त्यांच्या घराच्या दरवाजाला करंट लावला आणि त्यामुळे त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाला असे आरोप तक्रारीत केलेले आहेत. त्या तक्रारीवरून कलम 103(3)(5) भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. सदर गुन्ह्यात आतापर्यंत 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. उर्वरित आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे.